नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी, रयत शिक्षण संस्थेने पवित्रचा मार्ग निवडला. रयत शिक्षण संस्थेमध्ये विना मुलाखतीने थेट डायरेक्ट संगणकीय प्रणालीने pavitra प्रणालीद्वारे मित्रांनो उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. रयतने पवित्रचा मार्ग निवडला. वर्तमानपत्रामध्ये आज 28 मार्च 2019 रोजी बातमी आली. आचारसंहितेनंतर होणार pavitra संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया. काय म्हटलं नेमकं बातमीमध्ये, एकूण किती जागा आहेत, किती जिल्ह्यांमध्ये याच्या शाखा आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या बातमीमधून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. निश्चितच रयत शिक्षण संस्थेचा जे पर्याय निवडणार होते, संस्थेमध्ये अप्लाय करणार होते मित्रांनो, अशा उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. चांगल्या गुणवान उमेदवारांची नियुक्ती रयतमध्ये केली जाणार आहे. बघा काय म्हटलं या बातमीमध्ये, राज्यात सुमारे 9 वर्षानंतर 12,000 शिक्षकांची भरती होणार आहे. यासाठी pavitra संगणकीय प्रणालीद्वारे पारदर्शक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. निवडणुकीच्या तोंडावर शासनाने झुकते घेत शिक्षण संस्थांना मुलाखतीचा पर्याय दिला आहे. मात्र कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेने तो पर्याय न निवडता शासन देईल तो पर्याय असा निर्णय घेत खऱ्या अर्थाने पवित्रचा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मित्रांनो, पवित्रने या ठिकाणी बघा 1:10 या प्रमाणामध्ये pavitra पोर्टलद्वारे जे संस्था मुलाखत घेणार आहेत अशा संस्थांना यादी दिली जाणार आहे. मात्र रयत शिक्षण संस्थेमध्ये 1:1 एका जागेसाठी डायरेक्ट त्या उमेदवाराचं नाव दिलं जाईल आणि त्या उमेदवाराला डायरेक्ट नियुक्ती दिली जाईल. म्हणजे या ठिकाणी विना मुलाखतीद्वारे रयत शिक्षण संस्थेमध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अशी बातमी आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये बघा एकूण मित्रांनो 1037 जागा आहेत. 1037 जागांसाठी भरती प्रक्रिया पार पाडणार आहे. रयत शिक्षण संस्थेची एकूण 15 जिल्ह्यामध्ये शाखा आहेत मित्रांनो. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे आणि या शिक्षण संस्थेने असा आदर्श निर्माण केल्यामुळे मित्रांनो यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती सांगितलं होतं की रयत शिक्षण संस्थेसारखी प्रतिष्ठेला जपणारी, गुणवत्तेला जोपासणारी आणि शैक्षणिक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात ठेवणारी अशी रयत शिक्षण संस्था यांनी खरोखर इतर शिक्षण संस्थांसमोर आदर्श निर्माण केला आहे. राज्यातील पहिली शिक्षण संस्था जिने अधिकृतपणे या ठिकाणी घोषणा केलेली आहे की pavitra पोर्टलद्वारे संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती ही आमच्या संस्थेमध्ये केली जाईल. आम्हाला विना मुलाखत, मुलाखत नको आहे आम्हाला. त्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की मुलाखतीमध्ये काय गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे रयतने असा आदर्श निर्माण केल्यामुळे राज्यातील इतरही संस्थांनी तो आदर्श किंवा तो या ठिकाणी मार्गदर्शक मित्रांनो हेतू लक्षात घेऊन विना मुलाखतीचा पर्याय या ठिकाणी निवडतील अशी आपण आशा बाळगूया. मित्रांनो, अशीच महत्त्वाची अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला इतरांच्या माहितीसाठी.